यांनी मित्रपक्ष असणाऱ्या शिवसेना आणि राष्ट्रवादीकडे तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. मागच्या काही दिवसांमध्ये मंत्र्यांसंदर्भात आलेल्या तक्रारींवरती devendra fadnavis नाराज असल्याचं कळतंय. कारवाई केली नाही तर कोडगेपणा तयार होईल अशी भूमिका सुद्धा devendra fadnavis यांनी घेतली आहे. कारवाई न केल्यास काहीही केलं तरी चालतं अशी भीती devendra fadnaviसांनी व्यक्त केली आहे. यासाठी काही निर्णय घ्यावेच लागतील अशी भावना त्यांनी उपमुख्यमंत्री eknath shinde आणि उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्याकडे व्यक्त केल्याचं कळतंय.
मंत्रिमंडळामध्ये कोणाला ठेवायचं आणि कोणाला काढायचं, कोणाला वगळायचं हा सर्वस्वी मुख्यमंत्र्यांचा अधिकार असला किंवा आहेच, तरी या सरकारचा remote control दिल्लीत अमित शहांकडे आहे, दिल्लीत आहे. काल मुख्यमंत्री दिल्लीत गेले एका कार्यक्रमासाठी, पण त्यांचा मुख्य हेतू हा या मंत्रिमंडळामध्ये जे काय सध्या गोंधळाचं वातावरण सुरू आहे आणि त्यांच्या नियंत्रणाबाहेर स्थिती गेलेली आहे, त्या संदर्भात मार्ग काढण्यासाठी ते काल आहे. मी गेल्या काही दिवसापासून सांगतो की या मंत्रिमंडळातले 4 मंत्री जाणार आहेत. sanjay shirsat एक मंत्री आहेत मला वाटतं, त्यानंतर manik kokate, yogesh chavem यांचं नाव त्यात जोडलं गेलेलं आहे, बाकीची नावं समोर येत आहेत. पण 4 वरून संपूर्ण मंत्रिमंडळाची सफाई करून एक वेगळ्या चेहऱ्याचं मंत्रिमंडळ आणावं अशी चर्चा दिल्लीत आणि मुख्यमंत्र्यांच्या वर्तुळात सुरू आहे. sanjay rathod.